महायुतीकडून अजूनही 3 जागांवरील उमेदवार घोषित झालेले नाहीयेत. नाशिकसाठी राष्ट्रवादी अजित पवार गट आग्रही आहे, तर ठाण्यासाठी देखील भाजप आग्रही आहे. 2 दिवसांमध्ये NASHIK आणि ठाण्याच्या जागेचा फैसला होणार आहे. Thane, पालघर आणि NASHIKमधून कुणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता आहे. NASHIK Lok Sabha मतदारसंघावरती राष्ट्रवादीनं दावा सोडलेला नाहीये, तर दुसरीकडे विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि इच्छुक अजय बोरस्ते हे अजूनही मुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. तिकडे Thane मतदारसंघामध्ये शिवसेना की भाजप हे अजूनही ठरत नाहीये. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. अक्षय.
अमोल, एकूण 5 जागांचा तिढा होता. त्यामध्ये सगळ्यात पहिली जागा सुटली ती म्हणजे साताऱ्याची. त्या ठिकाणी उदयनराजे भोसले यांचं नाव जाहीर झालं. त्यानंतर दुसरी जागा जी सुटली ती आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. ही जागा देखील भाजपकडे गेलेली आहे आणि नारायण राणे यांचं नाव त्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. किरण सामंत यांनी सध्या तरी माघार घेतलेली आहे आणि mahayuti म्हणून ते प्रचार करणार आहेत. तर आता आणखीन 3 जागा ज्या आहेत त्या महायुतीच्या अजूनही बाकी आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली जागा जी होती ती पालघरची, त्यानंतर NASHIKची आणि सगळ्यात शेवटची ही ठाण्याची. ठाण्याची जी जागा आहे तिचा निकाल किंवा तिचा जो एकूण ही जागा कोणाकडे जाईल हा जो प्रश्न आहे याचं उत्तर मिळायला थोडासा वेळ लागेल, कारण की सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये ठाण्याचं मतदान आहे. पालघरचं देखील तसंच आहे. NASHIKचं मात्र थोडं लवकर होऊ शकतं अशी शक्यता आहे. जर NASHIKची जागा ही राष्ट्रवादीला सुटली, कारण की राष्ट्रवादी त्या ठिकाणी प्रचंड आग्रही आहे. NASHIKमध्ये छगन भुजबळ यांचं नाव प्रचंड आघाडीवर होतं. त्यानंतर पुन्हा एकदा अनेक बैठका झाल्या आणि त्यानंतर ही जागा शिवसेनेकडेच राहील असं वारंवार शिवसेनेकडून आणि मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलं. त्यामुळे आता ही जागा पुन्हा शिवसेनेच्या पारड्यात पडणार का हा प्रश्न निर्माण झाला. तर दुसरीकडे ठाण्याबाबत देखील तेच आहे. ठाण्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस हे आग्रही असल्यामुळे भाजपकडे ही जागा जाईल का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र याचं उत्तर हे 25 तारखेच्या आत किंवा 1 ते 2 दिवसात मिळेल असं देखील शक्यता सांगितली जाते. आता या संदर्भामध्ये जो प्रचाराचा तोफा थंडावलेल्या आहेत विदर्भाच्या, त्याच्यानंतर पुन्हा एकदा बैठका होतील आणि आज किंवा उद्या फायनल बैठक झाल्याच्या नंतर या 3 जागांचा तिढा जो आहे तो सुटेल अशी शक्यता सांगितली जाते. अमोल.
अक्षय, या संदर्भातले अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.